तुमचे जे पिलावळा मला जे धमक्या देत आहेत फोनवर, ते काही उपळून भारे बांधू शकत नाहीत. तुमचे जे पिलावळा मला जे धमक्या देत आहेत फोनवर, ते काही उपळून भारे बांधू शकत नाहीत.
आणि 4 wheeler, 3 wheeler, 2 wheeler यांना कोणत्याही प्रकारचा टोल लावू दिला जाणार नाही.
raj thackeray तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. raj thackeray तेरी दादागिरी नहीं चलेगी.
आणि याला जर समजा विरोध करायचा प्रयत्न केला तर हे टोल नाके आम्ही जाळून टाकू.
तुमच्या राज ठाकरेंना मी सांगत आहे, जे जे पिलावळा मला जे धमक्या देत आहेत फोनवर, ते काही उपळून भारे बांधू शकत नाहीत.
तुम्हाला एक सांगू का, सध्या त्यांची प्रॅक्टिस आहे बंद आणि त्यांना कोण विचारत नाही आहे, त्यामुळे मग ते असं करतात. तुम्ही जास्ती लक्ष देऊ नका.
राज ठाकरेंना मी घाबरत नाही, खबरदार. तुमच्या पिल्लावळींना सांगा मी राज ठाकरेंना घाबरत नाही. raj thackeray की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. raj thackeray तेरी दादागिरी नहीं चलेगी असं म्हणत राज ठाकरेंना मी घाबरत नाही असं गुणरत्न सदावर्ते हे म्हणालेले आहेत. शिवाय ते पुढे असंही म्हणालेले आहेत की राज ठाकरे यांना सांगतोय, तुमचे पिलावळे जे धमक्या देत आहेत फोन करून ते काही बांधू शकत नाही असं म्हणत त्यांनी एकेरी भाषेत आणि खालच्या भाषेत टीका केलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे यांना मी घाबरत नाही असं सांगत तुमच्या पिल्लावळींना सांगा गुणरत्न सदावर्ते हे घाबरत नाहीत असं आव्हान केलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टोल दरवाढीचा जोरदार विरोध केला आणि टोल दर वाढत नव्हे तर टोल नाकेच बंद करा अशी मागणी त्यांनी केली. तसेच राज ठाकरे यांनी टोल नाके जाळण्याची धमकी देखील दिली. आता या वादात वकील गुणरत्न सदावर्ते यांची एंट्री झाली. 11 ऑक्टोबर 2023 रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टोल नाके जाळून टाकल्याची धमकी दिली होती. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी टोल नाक्यावर जोरदार आंदोलनं केली आणि यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी पोलिसांची बाचाबाची झाली, मात्र कुणीतरी टोल नाक्याची केबिन जाळल्याने वाद निर्माण झाला. अज्ञात व्यक्तीने हे कृत्य केल्याचं सांगितलं गेलं. टोल नाक्याच्या या वादात आता सुप्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उडी घेतलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाच ललकारलेला आहे. raj thackeray तुमची दादागिरी चालू देणार नाही असा इशारा देताना राज ठाकरे यांना गंभीर इशारा देखील दिलेला आहे. उद्योगमंत्री उदय सावंत यांची भेट घेतल्यानंतर गुणरत्न सदावर्ते मीडियासोबत संवाद साधत होते. यावेळेस त्यांनी राज ठाकरेंना घाबरणार नाही, माझ्या नादी लागल्यास सर्व काही बाहेर काढेन असा इशारा राज ठाकरे यांना दिला. राज ठाकरेंना सांगत आहे, तुमचे जे पिलावळे फोन करून धमक्या देत आहेत ते काही डॅश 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 करू शकत नाही. हे आव्हान आहे. कष्टकरी जनसंघ अशा विध्वंसक गोष्टींना घाबरत नाही. प्रभू श्रीरामचंद्राचा विचार आणि नथुरामजी गोडसे यांच्या अखंड भारताचा विचार मांडणारी ही संघटना आहे.
त्यामुळे खबरदार raj thackeray, तुमच्या पिल्लावळींना सांगा धमक्यांचे फोन करायचे नाही. परळ लालबागला राहतो, चॅलेंज स्वीकारतो. अशा फोनवर धमक्या देण्याऐवजी front to front, one to one करायला तयार आहे, असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलेला आहे. raj thackeray यांच्यावरती गुन्हा दाखल करा. यावेळेस गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी raj thackeray तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी अशा घोषणाही दिल्या आहेत. दरम्यान सदावर्ते यांनी शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये <coughs> धाव घेतली होती. यावेळी त्यांनी raj thackeray यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. raj thackeray यांनी टोल नाके जाळण्याची धमकी दिली आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं सदावर्ते यांचं म्हणणं आहे. कष्टकरी जनसंघाने 154 CRP खाली तक्रार केली आहे, त्यामुळे तातडीने मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यावर गुन्हा दाखल करा असं त्यांनी म्हटलं आहे आणि त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही असं raj thackeray यांचं उत्तर आलं आहे. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांच्या या मागणीवर मनसे नेत्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सदावर्ते काय बोलतात त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. सदावर्ते यांची प्रॅक्टिस बंद आहे, त्यामुळे ते असं करत आहेत, त्यामुळे त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही, त्यांच्याकडे लक्ष देण्याची देखील गरज नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. सदावर्ते हा वेडा माणूस आहे असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी सदावर्ते यांच्यावर टीकास्त्र सोडलेलं आहे. सदावर्ते हा वेडा माणूस आहे, त्यांचं बोलणं हे जास्त मनावर घेण्याची गरज नाही आणि त्यांची प्रॅक्टिस सध्या बंद आहे, त्यामुळे ते हे सगळे उद्योग करतायत असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. त्याला उत्तर देणं मला योग्य वाटत नाही असं देखील अविनाश जाधव यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.